सर नमस्कार.
नमस्कार.
सर, नाव काय आपलं?
दीपक कारभारी वाघ.
दीपक कारभारी वाघ. वय किती सर?
32.
32 वर्ष.
हो.
आणि राहणार कुठं?
भोरवाडी, तालुका नगर, जिल्हा अहमदनगर.
भोरवाडीमध्ये.
हो.
बरोबर सर. काय त्रास होत होता सर तुम्हाला?
माझे इथं कमरामध्ये दुखत होतं, चालताच येत नव्हतं मला.
बरं. कधीपासून त्रास होता हा?
1 वर्षापासून होता.
म्हणजे दोन्ही कमरेमध्ये दुखत होतं आणि पायांमध्ये काही त्रास वगैरे?
पायात नव्हतं, पण चालताना दुखत होतं बॅक साईड.
बॅक साईडला.
Back side.
Okay. आणि हा जवळपास त्रास कधीपासून होता?
1 वर्षापासून होता.
1 वर्षापासून का?
हो.
या अगोदर काही ट्रीटमेंट वगैरे काही केली सर तुम्ही त्यांना?
ट्रीटमेंट भरपूर हॉस्पिटलमध्ये केली होती, पण तेवढ्या पुरतं बरं वाटायचं, गोळ्या खाल्ले की, पण पुन्हा आहे तोच त्रास पुन्हा चालू व्हायचा.
बरं बरं सर. आपल्या सेटअप बद्दल कसं कळालं तुम्हाला?
आम्ही युट्यूबवर सर्च केलं आणि मग तुमच्याकडे आलो इथं.
अच्छा, म्हणजे ऑनलाईन तुम्ही युट्यूबवर बघितलं, व्हिडिओ वगैरे बघितले होते का?
हो हो.
अच्छा, ठीक आहे. आणि त्या हिशोबाने मग माहिती भेटल्यानंतर आपल्याकडे ट्रीटमेंट आले तुम्ही.
आपल्याकडे.
ठीक आहे. आता आपल्याकडे ट्रीटमेंट करून किती वेळ झालाय सर तुम्हाला जवळपास?
आता 1.5 महिना झाला सर.
1.5 महिना झाला सर.
हो.
म्हणजे आपले 6 सेशन झालेत.
6.
आठवड्याला एक सेशन, तसे 6 सेशन झाले.
6.
या 6 सेशन्स मध्ये सर तुम्हाला काय रिझल्ट वाटतो? आता सध्या तुम्हाला त्रास काय वाटतो?
आता त्रास काहीच होत नाही चालताना, फक्त अजून थोडस कधी मध्ये दुखतंय, पण तसं 90% आता पूर्ण बरं झालंय.
बरं. बरं. आता सर चालताना काही त्रास होतो सध्या?
चालताना काहीच त्रास होत नाही सध्या.
उठता बसताना काही त्रास?
उठता बसताना नाही.
मोटरसायकल चालवताना काही त्रास?
नाही नाही, फक्त थोडं पळायला फास्ट तर होते आणि जास्त चाललं तर एक 2-3 किलोमीटर.
काहीच त्रास नाही. बरं. म्हणजे बरं, पहिल्यापेक्षा बरं वाटतंय?
90% बरं वाटतंय पहिल्यापेक्षा.
अच्छा, आमच्या ट्रीटमेंट खुश आहात?
हो.
बरं. असे जे पेशंट आहेत सर आपले, ज्यांना मणक्याचा त्रास आहे किंवा गादी सरकली मणक्यातली, नस दबली आहे ज्यांच्या मणक्यामध्ये, अशा लोकांना ज्यांना ऑपरेशन सांगितलेलं आहे मणक्याचं, तर अशा लोकांना काही मेसेज देऊ इच्छिता का तुम्ही? म्हणजे
हो, 100% देणार ना सर.
बरं.
घेऊन येऊ इथं.
<laughs> नाही नाही, म्हणजे अशा वेळेस ऑपरेशन करायला हवं की नाही करायला हवं?
नाही नाही, आता इथं बरं होतंय म्हणलं ऑपरेशनची काय गरज आहे, पैसे पण वाचतायत आणि गुण पण भेटतोय नैसर्गिक पद्धतीने.
त्या हो हो, नैसर्गिक पद्धतीने आपण जे कायरोप्रॅक्टिक ट्रीटमेंट करतो, कपिंग थेरपी करतो, व्हायब्रेशन थेरपी करतो, ड्राय निडलिंग थेरपीज करतो, ज्या नैसर्गिक उपचार आपण करतो त्याने बऱ्याच लोकांना फरक पडतो. तर अशा लोकांनी ज्यांना ऑपरेशन करायची म्हणजे डॉक्टरांनी सल्ला दिलाय, अशा लोकांनी ऑपरेशन न करता असे ट्रीटमेंट करायला हवं असं तुमचं म्हणणं आहे?
हो, एकदम बरोबर.
चालतं. आमच्या ट्रीटमेंट खुश आहात ना?
हो हो, एकदम.
Okay, thank you sir.
Thank you.